जय सियाराम सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मस्त मजेत असाल. आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा, तर त्रिपुरारी पौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता हा धिंगाणा आणि हा काही नाचकाम चाललेला आहे. तर हे तुळशीचं लग्न लावलं म्हणून एन्जॉय चाललेलं आहे बहीण भावंडाचं इथं सगळ्यांचं मिळून. मी पण आहे त्यामध्ये, फक्त बहीण भावंडाचं नाही आहे. तर तुम्ही बघू शकताय मस्त असं एन्जॉय चाललेलं आहे. फटाके फोडून काय मजा घेण्यापेक्षा असा एन्जॉय केलेला जरा वेगळा आहे. आमचा गिरीश पण छान असा डान्स केलेला आहे. गिरीशचा डान्स बघू शकता तुम्ही. गिरीशला आमच्या नाचताच येत नाही, त्याला जबरदस्ती केली पण तो काय नाचायला तयार नाही. हळूहळू थोडंसं त्याचं छोटंसं काढलेलं आहे डान्स, थोडंसं काढलं एकदम. तर चला बघू शकताय तुम्ही. थांबा थांबा, आता व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. फक्त हा धिंगाणा नाही किंवा हा आनंद व्यक्त केलेला आहे. त्यानंतर आपल्या घरी स्वामींचं आगमन झालेलं आहे आणि स्वामींना इथं मस्त अशी पायघडी घालून छान फुलांचे डेकोरेशन करून मस्त पंत्यांनी खूप छान असं सजवलेलं आहे. तुम्ही बघू शकता आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा की आजची स्वामींची सेवा कशी झालेली आहे. तर इथं पंत्या वगैरे हे केलेले आहेत. हे लेकीनी छान असं फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे स्वामींच्या इथं. आणि हा हार घरीच बनवला होता, मी परत पण सांगते, कारण फुलं भरपूर आणले होते त्या दिवशी साहेबांनी शनिवारीच. तर ते फुलांचे हार एकदम बनवून ठेवले होते 2-3. तर हा पण हार खूप सुंदर असा झाला होता. अगदी मन इतकं प्रसन्न वाटत होतं, काय सांगावं. अशक्य ही शक्य करतील स्वामी, तसंच काहीतरी आहे. अशक्य ही शक्य करतेतच स्वामी, कारण खूप छान वाटतं स्वामी घरी आले की सगळ्यांना मन प्रसन्न होतं, खूप वेगळं वाटतं घरामध्ये वातावरण थोडंसं. त्यानंतर आता इथं तुळशीचं लग्न लावलेलं आहे. आता हे घरचंच लग्न आहे त्यामुळं खूप खुश होतं. पाहुणे मंडळी काही कोणी बोलवलेले नाही, आपल्या घरातल्या घरात लावलेलं आहे. गॅलरीमध्ये आपली छोटीशी गॅलरी आहे इकडं पाठीमागच्या साईडला किचनपाशी. आणि तिथं जे खाली जे आहे ते वाती जे दिसते तुम्हाला तेवढ्या पेटलेल्या, तर त्या 108 वाती होत्या. ते 108 वातीचं पूर्ण बंच भेटला होता मला बाजारात आणि ते आणून मी हे केलेलं आहे. म्हणजे आज त्रिपुरारी पौर्णिमेचं मस्त असं हे केलेलं आहे. म्हणजे वाती छान अशा लावल्या होत्या, ते सगळ्या अशा वेगळ्या वेगळ्या लावल्या नाही, ते एकत्रच आणून एका भांड्यामध्ये. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे वाती खूप अशा पेट धरल्या होत्या आणि इथे भरपूर वाती असल्यामुळं तेल पण टाकलं आणि भरपूर पेट धरल्या आणि मग ते त्रिपुरारी पौर्णिमा आपली छान झाल्यासारखी वाटते. तर आता इथं लग्न लावत आहे. मंगलाष्टका म्हणताना असं वाटतं की जसं काय आता सांगू नये असं काही वाटतं की ते मंगलाष्टका चालू झाल्या की काय माहिती अचानक डोळ्यात पाणी येतच. प्रत्येक आईला येत असते, आईला म्हणा किंवा स्त्रीला म्हणा येतच. आणि तुळस ही आपली हिंदू धर्मातलं पवित्र हे मानलं जातं, त्याला खूप मान आहे. आणि ती तुळस माझ्या घरात जवळजवळ मला वाटतं 4-5 वर्ष मी इथं राहायला आले तसं ती काही तुळस मला फुलत नव्हती, पण इथं जसं आले ह्या वरच्या रूममध्ये तसं तुळस खूप छान फुलती आणि खूप असे भरपूर झाडं आहेत. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये माझ्या. आणि परत स्वामींचा व्हिडिओ काढला कारण मन भरत नव्हतं, एवढं सुंदर दिसत होतं ते, आकर्षलं जात होतं, एवढं छान केलं होतं. त्यामुळे परत एकदा स्वामींचं व्हिडिओ काढला आहे आणि कसं वाटलं आहे नक्कीच सांगा. जय सियाराम सगळ्यांना. तर सेवा आजची खूप छान झाली स्वामींना, मला तरी खूप छान वाटलं. आता स्वामींना कसं वाटलं ते स्वामींना माहिती, स्वामींना पण छान वाटलं असेल, कारण आज होती त्रिपुरारी पौर्णिमा, ही गोव्याला वारी होती, वारी उत्सव होता आपला. तर ते आता माझं नशीब चांगलं की मी खूप भाग्यवान आहे की माझ्या घरी स्वामी आले आहेत ह्या एवढ्या मोठ्या त्रिपुरारी पौर्णिमेच्या वेळेस, आणि खरंच खूप छान वाटलं. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. जय सियाराम सगळ्यांना.